लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, आमुच्या नसानसात वाहते मराठी. मराठी भाषा म्हणजे नक्की काय? मराठी भाषा म्हणजे प्रेम, मराठी भाषा म्हणजे आपुलकी, मराठी भाषा म्हणजे संस्कार, तर मराठी भाषा म्हणजे आदर, मराठी भाषा म्हणजे महाराष्ट्र. नमस्कार, मी डॉक्टर निशिगंधा जाधव पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं welcome करते आपल्या something from mind या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला सगळ्यांना जागतिक मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण आपल्या व्हिडिओला चालू करूयात. Let's get started. माझी सगळ्यात फेवरेट भाषा म्हणजे मराठी. मला मराठी खूप खूप जास्त आवडतं. याचा अर्थ दुसऱ्या लँग्वेज आवडत नाहीत किंवा त्या खराब आहेत असं नक्कीच नाही आहे. पण माझी मराठी भाषा ही माझी मदर टंग आहे आणि प्रत्येकाला आपली मातृभाषा प्रिय असतेच. तशीच मला माझी मराठी खूप प्रिय आहे. तर जे जे लोकं मराठी आहेत, जे लोकं घरामध्ये मराठी बोलतात, त्या लोकांना मला सांगू वाटतं की तुम्ही तुमची मुलं इंग्लिश मिडियमला वगैरे घालत आहात, फाईन, मी त्याच्या विरोधात नाही आहे. इंग्लिश ही एक इंटरनॅशनल लँग्वेज आहे, तर ती आपल्या मुलांना आलीच पाहिजे, फाईन. पण मग तुम्ही घरातही त्यांच्याशी इंग्लिश बोलावा अशी गरज नाही आहे. तुम्ही त्यांच्याशी मराठी बोला, त्यांना आपल्या मातृभाषेचा गोडवा, आपल्या मातृभाषेची ओळख करून द्या. कारण मराठी भाषा ही ना अशी लिमिटेड भाषा नाही आहे, ती खूप जास्त मोठी आहे आणि महाराष्ट्रामध्येच इतकी विविधता आहे त्या भाषेमध्ये. म्हणजे तुम्ही सातारकरांच्या ऐक तोंडून वेगळी मराठी ऐकताल, कोल्हापूरकरांच्या तोंडून किंवा सांगलीकरांच्या तोंडून, विदर्भाकडून तुम्ही वेगवेगळी मराठी भाषा ऐकताल. असं तुम्ही अनुभव घेतलाच असेल. आपले बरेचसे फ्रेंड असतात वेगवेगळ्या एरियामधले, प्रत्येकाच्याकडून तीच गोड मराठी वेगवेगळ्या ह्याच्या टोनमध्ये, वेगवेगळ्या शब्दांमध्ये आपण ऐकतो आणि आपल्याला खूप छान वाटतं. तर ही मराठी भाषा जी आहे ना ती खूप गोड आहे. त्यात खरंच एक आपुलकी आणि एक प्रेम आणि एक गोडवा आहे. मी बुक्स वाचते तर तुम्हाला माहीतच आहे की मी इंग्लिश बुक्ससुद्धा प्रेफर करते, ते पण मी वाचते, कारण मला असं वाटतं की मी माझी इंग्लिश अजून जास्त सुधारावी म्हणून मी वाचत असते. किंवा आजकाल काय बोलतात ते क्रेज म्हणण्यापेक्षा एक वाचून आपल्याला कळतं की अरे हे वर्ड्स जे आहे, आपली डिक्शनरी वाढते, स्वतःची वोकॅबलरी वाढते, त्यामुळेसुद्धा मी इंग्लिश बुक प्रेफर करते. पण मला बाय हार्ट जर काय आवडत असेल तर मराठी पुस्तक. माझ्या हातात मराठी पुस्तक द्या, मी ते असं संपवून टाकेल. इतकं जास्त आवडतं मला मराठी वाचायला. पण मी आता खूप ऑब्झर्व केलं की बऱ्याच ठिकाणी मराठी बुक्स आहेत ना ते भेटत नाहीत. मी एके ठिकाणी गेले होते तर तिथे मी विचारलं की मराठी बुक हवं आहे मला, तर ते यार लाईक की कोण नाही वाचत गं आता मराठी, आम्ही आधी ठेवायचो पण आता नाही वाचत, तर मग आमच्याकडे खूप कमी स्टॉक आहे मराठीचा. आणि मला असं झालं की ओ शिट, फाईन, आता लोकं ऑलरेडीच इंग्लिश मिडियमचे आहेत तर त्यांना इंग्लिश वाचायची सवय असतेच. पण प्रत्येक पॅरेंट्सनी स्वतःची ही जबाबदारी समजावी की आपल्या मुलाला आपली मराठी भाषा, आपली मातृभाषा जी काही आहे ती छान प्रकारे आलीच पाहिजे.
तर आज मराठी भाषा दिन होता, मग मला वाटलं की चला आज तुमच्याशी कॉन्व्हर्सेशन करूया ह्या संदर्भात, कारण मला माझी मराठी भाषा खूप आवडते हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. म्हणून म्हणलं चलो आज हा व्हिडिओ बनवूयात. याचा अर्थ असा बिलकुल नाही आहे, कारण खूप लोकं म्हणतील की ही किती इंग्लिश शब्द वापरत असते किंवा हिचं चॅनलचं नाव इंग्लिश आहे. डेफिनेटली फाईन, टोटली फाईन, पण मला माझ्या भाषेबद्दल आदर आहे, मला माझी मराठी भाषा आवडते हे मला माहिती आहे, माझ्या जवळच्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपल्याला प्रूफ करत नाही बसायचं आहे, पण स्वतःला सांगायचं आहे. आणि आजच्या दिवशी ॲटलिस्ट थोडंसं जर तुम्हाला जमलं तर एक दोन तीन पेजेस म मराठीचे वाचा, मराठीचं मूवी बघा, एखादा मराठी मूवी पण खूप सुंदर आणि खूप छान असतात, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता आजच्या दिवशी. आणि आजचा दिवस आपल्या मराठी बोलीमध्ये, मराठी भाषेमध्ये सेलिब्रेट करण्याचा, सॉरी साजरा करण्याचा नक्की प्रयत्न करा. पुन्हा एकदा भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. मी दरवेळी टाटा बाय बाय बोलते, पण आज आपला मराठी भाषा दिन आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना नमस्कार आणि शुभेच्छा. आपल्या चॅनलचं नाव जरी इंग्लिश असलं तरी आपला चॅनल मराठी आहे आणि मराठी चॅनलला सबस्क्राईब करणं तर बनतंच.